आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आजचा भारत कौशल्य विकासाला प्राधान्य देत असून देशातील युवकांचं सामर्थ्य देशाला प्रगतीपथावर नेईल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. पंतप्रधानांनी काल शिक्षण, कौशल्य आणि उद्योजकतेला चालना देणाऱ्या 62,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध युवक केंद्रित उपक्रमांचं अनावरण केलं. नवी दिल्लीत विज्ञान भवनात आयोजित कौशल्य दीक्षांत समारंभाला ते संबोधित करताना बोलत होते. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पदभरती प्रक्रिया गतिशील करून पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणात पदभरती करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल जाहीर केलं. शासकीय सेवेत नियुक्त झालेल्या सर्व उमेदवारांनी लोकाभिमुख आणि पारदर्शी पद्धतीनं काम करावं असं आवाहन फडणवीस यांनी केलं. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं सामान्य प्रशासन विभागातर्फे अनुकंपा तत्वावरील आणि लिपिक श्रेणीतील 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरणाच्या राज्य रोजगार मेळाव्याच्या काल झालेल्या राज्यस्तरीय कार्यक्रमात ते बोलत होते. ओबीसींसह कोणत्याही समाजावर अन्याय होणार नाही, प्रत्येक समाजाला न्याय देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. काल मुंबई इथं ओबीसी शिष्टमंडळासोबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. हिंदू रिसर्च फाउंडेशन मुंबई नागपूर यांच्या वतीनं साहित्य, कला आणि विज्ञान क्षेत्रातील 7 मान्यवरांना सप्तर्षी पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून हा सोहळा आज नागपुरातील कवी कुलगुरू कालिदास सभागृह इथं आयोजित करण्यात आला आहे. 1 लाख रुपये रोख आणि सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. कार्यक्रमाला Shri Maharshi Research Institute of Vedic Technology, Guntur, Andhra प्रदेशचे संस्थापक आणि संचालक वेदश्री ABS Shastri यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून Datta Meghe Institute of Medical Science वर्ध्याचे उपकुलगुरू डॉक्टर वेदप्रकाश मिश्रा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहतील. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना पाकिस्तानसोबत होणार आहे. श्रीलंकेतील कोलंबो इथं भारतीय वेळेनुसार दुपारी 3 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. विदर्भात आज गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गडगडाटी वादळं आणि विजांसह हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.